नमस्कार. आज आपण प्राण काय आहे आणि त्याचे किती भेद आहेत हे पाहू. प्राणापान व्यानोदान समाना भवत्यसौ प्राणः स्वयमेव वृत्तिभेदात विकृतिभेदात सुवर्णसलिलादिवत. बहुधा प्राण म्हणजे श्वास प्रश्वास असेच मानले जाते, परंतु दर्शनशास्त्राच्या पारिभाषिक शब्दावलीप्रमाणे एकच प्राणशक्ती वृत्तिभेद आणि कार्यभेद ह्यामुळे पाच नावांनी ओळखली जाते. पहिले प्राण म्हणजे इंद्रिय ज्ञान, दुसरे अपान म्हणजे उत्सर्जनाची क्रिया, तिसरे व्यान म्हणजे पाचनशक्ती, चौथे समान म्हणजे रक्तसंचरण आणि पाचवे उदान म्हणजे विचारशक्ती. ह्या सर्व शारीरिक क्रियांनी अभिव्यक्त होणारी जीवनशक्ती म्हणजे प्राण. हे पंचप्राण आपल्या शरीराचे क्रियासंस्थान आहेत. सुवर्ण सलिलवत म्हणजे सुवर्ण एकच असून कानात घातले तर कर्णफूल, पायात पैंजण, गळ्यात हार, हातात कंकण, कमरेत मेखला म्हटले जाते. किंवा पाण्याला कधी नदी, सरोवर, धबधबा, डबके, पाऊस असे म्हटले जाते. किंवा वाष्प, बर्फ, बुडबुडा, झाग इत्यादीने सुद्धा पाण्याला ओळखले जाते. तसेच असतात हे पंचप्राण. हीच प्राणशक्ती स्थूल शरीराला सूक्ष्म शरीराशी जोडते. विवेकचूडामणी नावाच्या ग्रंथात यावर दोन अध्याय आहेत, पण आपण खूपच संक्षेपात या दोन्ही शरीरांचे आकलन करू. स्थूल शरीराचे धर्म म्हणजे जन्म, मृत्यू, रोग, म्हातारपण. प्रत्येक व्यक्ती बाहेरच्या जगताशी जो काही व्यवहार करतो त्याचे आश्रयस्थान हे स्थूल शरीर आहे. जसे घरात राहणाऱ्याला गृहस्थ म्हणतात, तसे स्थूल शरीर हे आत्म्याचे घर आहे. आणि मला असे वाटते की जसे कुतू कुतू आपल्याला खूप दिवसांसाठी घर सोडताना होते, तसेच आत्म्याला हे शरीर सोडताना होत असावे.
असो, आता सूक्ष्म शरीर काय आहे हे पाहू. हे शरीर तन्मात्रांनी बनलेले असते. तसेच हे पूर्व केलेले कार्य आणि विचारांचे पदचिन्ह आहे. ह्या वासना आपल्या विशिष्ट प्रवृत्ती, गुण आणि वृत्तीच्या अनुषंगाने आपल्या वर्तमान विचारधारेला प्रेरित करतात. म्हणून सद्विचारांनी स्थूल शरीराकडून सत्कर्म करवली तर प्राणशक्तीचा योग्य उपयोग होईल. नमस्कार.